नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 एप्रिल 2025. आज रोजीची संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली 2050 क्विंटल, किमान दर आहे 11,500, कमाल दर आहे 14,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 12,750 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेले 1843 क्विंटल, किमान दर आहे 12,685 रुपये, कमाल दर आहे 14,670 रुपये, सर्वसाधारण दर आहे 14,000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, आवक आलेली 600 क्विंटल, किमान दर आहे 11,500 क्विंटल रुपये, कमाल दर आहे 20,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 12,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेले 225 क्विंटल, किमान दर आहे 18,000, कमाल दर आहे 24,000, सर्वसाधारण दर आहे 21,000 रुपये.